नमस्कार श्रोते हो, माझ्या व्यंकटेश ज्योतिष ह्या चॅनलमध्ये मी आपले सहर्ष स्वागत करत आहे. तुमच्या मनातील इच्छा पूर्ण व्हावी असे तुम्हाला वाटत आहे. मनातील इच्छापूर्तीसाठी मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये एक उपासना सांगणार आहे. ही उपासना कोणती आहे तर ही उपासना बजरंगबली हनुमंताची ही उपासना आहे. काय करायचे आहे, काय आहे ही उपासना, तर तुम्हाला एकशे पन्नास दिवस सलग हनुमंताच्या मंदिरात जाऊन त्यांच्यासमोर बसूनच तुम्हाला श्री हनुमान चालिसाचे सलग अकरा वेळा पाठ करायचे आहेत. ज्यांना हनुमंताच्या मंदिरात जाणे शक्य नसेल त्यांनी घरातीलच देव्हाऱ्यातील हनुमंताच्या तसबिरीसमोर बसून हे अकरा हनुमान चालिसाचे पाठ केले तरी चालतील, परंतु जागा आणि वेळ मात्र एकच ठेवा आणि सुरुवात शनिवारी करा. तुम्ही एकशे पन्नास दिवस सलग अकरा पाठ हनुमान चालिसेचे जर केले तर तुमच्या मनातील इच्छा बजरंग बली नक्कीच पूर्ण करतात. संपूर्ण एकशे पन्नास दिवस झाल्यानंतर मग मात्र तुम्ही मारुतीच्या मंदिरात जाऊन बजरंग बलींना लाडवाचा भोग चढवा, म्हणजे लाडवाचा नैवेद्य तुम्ही त्यांना, बुंदीच्या लाडवाचा नैवेद्य तुम्ही त्यांना नक्कीच दाखवा. अशा पद्धतीने ही उपासना करा आणि तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होते की नाही नक्की पहा. अनुभव कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. अशाच पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला धार्मिक व्हिडिओ, उपासना, मंत्र, तंत्र किंवा तोडगे हवे असतील तर माझ्या व्यंकटेश ज्योतिष या चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.